शब्द सुमनाने स्वागत करतो.
कडं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले खूप, दिवाळी त्यांची छान व्हावी म्हणून एकशे एक शेतकरी कुटुंबांना आम्ही मिठाई दिवाळीनिमित्त वाटतो आहोत. वसुबारस पूजा ही उद्या आहे, परंतु आजच आपल्याला करायची इच्छा झाली आणि सगळ्या महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला साहेब, की जवळपास आपल्याकडं या ऐंशी महिला आहेत, एक बारा ते पंधरा गाड्या आपण सजवलेल्या आहेत, एक मोठी गाडी पण आहे. सगळ्यांना इथून शिर्डी, माझं तिथं शेती आहे तिथं घेऊन जाणार आहे, शिर्डी खुलताबाद तालुका, आणि तिथं मग या महिलांना जेवण वगैरे पण देणार आहेत, यांच्या हस्ते सगळ्यांच्या हस्ते मिठाई वगैरे वाटणार आहेत आणि थोडंसं एंटरटेनमेंट करून मग आम्ही परत येणार आहे. असा सगळा जो हा परिवार झालेला आहे, त्यांनीच मला सुचवलं होतं की एक ट्रिप काढा, ही छोटीशी ट्रिप आहे, पुढची मोठी काढूया, त्यावेळेस तुमचं सहकार्य पण घेऊया. तर माननीय अतुलजी सावे इथं आलेत त्याबद्दल शतशः आभार. आणि सर्व मित्रपरिवार सर, भाजपाचे सर्व मित्रपरिवार यांना डिझेलसह गाडी सांगितलेली आहेत, त्यांच्यासाठी महिलांनी सगळ्यांनी टाळ्या द्यायच्या आहेत.
डिझेल, ड्रायव्हर, मालक, चालक सगळे.
आजच्या या भारत माता की सावे साहब तुम आगे बढ़ो.
वसुबारसची पूजा करायला इकडे उपस्थित आहेत आणि इकडून ग्रामीण भागामध्ये जिकडे अतिवृष्टीमुळे आमचे अनेक शेतकरी बांधव आज अडचणीत आहेत, पण सरकारने पण त्यांच्याकडे पूर्णपणे लक्ष दिलंय. जवळजवळ एकतीस हजार सहाशे कोटी रुपये सर्व शेतकऱ्यांना, म्हणजे अठ्ठेचाळीस हजार रुपये शेतकऱ्यांना प्रत्येकी, आणि वरती मनरेगामधून पण पैसे उपलब्ध करून दिले तीन तीन लाख रुपयाचे, आणि त्या पद्धतीने प्रत्येक शेतकरी पुन्हा प्रस्थापित झाला पाहिजे या दृष्टिकोनातून सरकारने मदत दिलेली आहे. ती नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल, पण तरीही दिवाळी त्यांची चांगली व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून आज आमचे मित्र विलास कोरडे आणि परिवार आणि त्यांच्या सगळ्या कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या वतीने इकडे पूजा करून आणि नंतर गावाकडे नेऊन शेतकऱ्यांना दिवाळीचं गोड मिठाई वाटप आणि त्यानंतर सगळ्या महिलांना काही आता ते माहित नाही, ते कलाकार आहेत, वनभोजन त्यांनी ठेवलेलं आहे. त्या वनभोजनाचा स्वाद आपण सगळ्यांनी घ्यावा एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. सगळ्यांना येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही दिवाळी आपल्या सगळ्यांची आनंदाची, सुख समृद्धी आणि भरभराटीत जावो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सनातन हिंदू धर्म की.
घे भैया घे घालते. साहेबांनी हात लावून घेतले. वरून घे, वरून पहिले सिंगातून घ्यायला पाहिजे. पहिले सिंगातून घे. हा बस राहू दे तिला. ए, थांब, बस बस राहू दे, पुढं नको राहू दे. हे घे. म्हणजे तेरे पास एक थोडी है ना गंध वो गाय को लगी.
दिवाळी सणाची सुरुवात उद्यापासून होणार आहे आणि गोमातेचं पूजन करून संपूर्ण देशभरात हा सण उत्सवाची सुरुवात होते. त्याच पद्धतीने आम्ही आज छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंदूंचा हा सण आज गोमातेची पूजा करून आम्ही गोमातेला वंदन करून आज या, हालाकी उद्या पूजन आहे, पण आज सगळ्या महिला ग्रामीण भागामध्ये जाणार आहेत आणि ग्रामीण म्हणजे फडणवीस साहेबांनी, आमच्या सरकारने, भारतीय जनता पार्टी आणि महाआघाडीच्या.